काय मग, कसा वाटला रोज? काय बरा होता मा? समजूक नाही काय? मालवणी शिकू काय त्याच्यासाठी? मालवणी कोणाक येता माका माहित नाही, पण आता हयतो जो पुढचो Mono-act असा ना तो बघितला तुमका मालवणी नक्कीच जमतली. आपल्या सर्वांसमोर घेऊन येत आहे Sanika Pingulkar, मी आणि मालवणी पदार्थ.
मालवण समुद्रात किल्ला भैया आत कसा शिरला, मालवण समुद्रात किल्ला भैया आत कसा शिरला. ओ शिरलो तर शिरलो आणि म्हणता असो, ये है ये है ये है बंबई नगरिया तू देख बबुआ, ये है बंबई नगरिया तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया तू देख बबुआ. हा झाली एकदाची एंट्री झाली. बघितलात ना सर, मालवणी माणसाची एंट्री झाली की सगळे कसे बघूक लागले. अगो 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 दिग्गज ह्यांच्यासमोर बघून असतो तुझा रे देवा. म्हणजे झाला कसा, आगसला का मागसला आणि पाठचिनीला मी गुरुवार लावला. असो असो, आता मी माग तुम्ही काय घाबरा नका. आता मी धंद्याक लागले. धंद्याक म्हणजे काम धंद्याक लागले हो. मालवणी जत्रा भरली आहे ना, त्या मालवणी जत्रात मी मालवणी खाद्यपदार्थांचं खाद्यपदार्थांचं स्टॉल टाकलं. आणि तुमका सांगू काय काय ठेवलं हो, सगळे मालवणी पदार्थ ठेवलं. कारण माका माहित आहे मालवणी माणूस जगाच्या खयच्याय कानाकोपऱ्यात असेल, पण मालवणी पदार्थ खा मालवणी जत्रेतच येतो. ओ मॅडम, तुमका सांगू काय काय हा, तांदळाची भाकरी आ, आवळा सरबत आ, आंबा पोळी आ, फणस पोळी आ, कोलंबिया, बोंबिला, सुरमया, पापलेटा आणि ही सुकी मच्छी आ. बघला, सुकी मच्छीचं नाव घेतल्या तोंडात कसा पाणी सुटला आणि सुटाकच वया. तर झाला असा मालवणी स्टॉल टाकला आणि बघतोय तर कोण, माझो परम मित्र रामशरण भैया. भैया मी माझ्या स्टॉलवर नाही म्हणजे वस्तू विकत घेऊ गेलो की धंद्याची माहिती काढू गेलो काय माहित, काय सांगू का नाही, नाहीतर ये धंद्याची माहिती काढी आणि उद्या माझ्याच बाजू कधी दुसरा धंदा सुरू करीत काय माहित. म्हटलं ये ये भैया, ह्यो ह्यो मालवणी पदार्थांचा स्टॉल, तुका काय भयाता ये का है? अरे भैया, ह्यो मालवणी पदार्थांचा स्टॉल, ही बघ, ही कुळथाची पिठी, ये कुदळाची पिठी आहे तर मग फावड्याची पिठी का नाही आहे?
अरे मेल्या, ही कुळदा कुदळाची पुटी ना, ह्याका कुळदाची पुटी म्हणतात, कुळदाची. ह्याचा म्हणजे झाला असा, अडाणी बायलेची पहिली पडली का आणि म्हणता उठ मेला खूप चटणी वाट. जाऊ ठेव. हे बघ, ह्यो गोडो मसाला. ये मसाला है, मसाला गोड कसा आहे आणि गोड आहे तर मसाला कसा आहे? अरे तो मसाला तिखटच हा, पण त्याचा नाव गोडो मसालो. आणि ह्या बघ, ह्या वड्यांचा पीठ हा, ह्याचे ना भोकाचे वडे करतो, माहित ना तुका? ये भोकाचे वडे का है? अरे तुका माहित ना, थांब सांग. ह्या बघ, ह्या पीठ असा घ्यायचा, तसा मळायचा, मला तसा लाटायचा, लाटले ना हे तर भोकाचे वडे आहेत ना, मग त्याका भोक असा करायचा. काय रे भोकाचे वडे आणि मग ते तेलात असे अलगद सोडायचे, झाले भोकाचे वडे. ही बघ, ही आता सोलकडी आहे. हे सोलकडी आहे म्हणजे याला चपलेचा सोल आहे का? अरे तेका चपलेचो सोल नाही, तेका ह्यो सोल आहे, ह्यो. ही तू पिलस ना की तुझो आत्मो एकदम थंडगार होतो. ह्या बघ, सगळे जे पदार्थ आहेत ना ते खायचे स्टॉल खायच्या कंपनीसून विकत आणलेले ना, ते माझ्या आवशी स्वतःच्या हातान बनवले. एका माझ्या आईच्या हाताचा स्पर्श, अरे माया माया, या कोकणी माणसाचा प्रेम हा जिव्हाळो हा. जसे सुदामान श्रीकृष्णाक पोहे भेट दिल्यांना तसे या मालवणी माणसाचे तुझ्या मालवणी मित्राचे पदार्थ तुका भेट, जा घेऊन जा. गेलो भैया, मी पण येवा माझ्या मालवणी जत्रेत माझ्या मालवणी पदार्थांचा आस्वाद घेऊ. धन्यवाद.